वगैरे पूर्ण फॅन्सी डिझाईन वगैरे पूर्ण वेल बुट्टी
ह्या साडी बघायला मिळतील तुम्हाला. बघा साडी,
पेस्टल कलर मध्ये म्हणून साऊथ सिल्क म्हणून आहे.
वाव, साडी साऊथ सिल्क कलेक्शन आणि कलर पण बघ, ह्याच्यात पण भरपूर डिझाईन.
लिलनचं पॅटर्न आहे. दाखवतो, याच्यामध्ये बऱ्याच डिझाईन मिळतील तुम्हाला. त्याच्यामध्ये माझ्याकडे प्लेन सुद्धा मिळेल तुम्हाला, मिळतील तुम्हाला.
अच्छा
दहावारी रिच पल्लू आहे, त्यानंतर मिळेल. त्याच्यामध्ये पण दहा बस्त्यासाठी सुद्धा मला आपल्या मुली पूर्ण पदर वगैरे भरलेला विथ ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट पदर तुम्हाला पूर्ण कलर रेंज वगैरे बघायला मिळते. नंतर बुट्टीमध्ये पाहिजे तर बुट्टीमध्ये पण हे शालूचं कलेक्शन बरंच मिळेल. विदाउट प्लेन झिरोस्की डायमंड, ह्याच्यामध्ये पण कलर बघा
बघा तुम्हाला असं विथ साडी आहे,
वगैरे खूप चालले आता खूप.
बस्त्यासाठी खरंच खूप छान.
ह्याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे येणार.
ह्याच्यात सेम मध्ये नथ लिनन मध्ये आहे ना, हळदीसाठी पण कलेक्शन खूप छान आहे एकदम.
मध्ये बारा ते तेरा मला कलर वगैरे पाहिजे तेवढे.
ते पण. हॅलो फ्रेंड, नमस्ते, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे दादर ईस्टला. इकडे आपण एका साडीच्या शॉपला व्हिजिट करूया. तिकडे तुम्हाला लग्नासाठी बस्त्यासाठी एकदम कमी प्राइसमध्ये नवीन कलेक्शन बघायला मिळेल, ते पण एकदम स्वस्तात मस्त. त्याच्या आधी मी तुम्हाला इकडचं एक्झॅक्ट लोकेशन दाखवते. हे ना दादर ईस्ट आहे. दादर ईस्टला आलात ना की हे दादासाहेब फाळके रोड आहे. हा आहे ना समोरचा ब्रिज क्रॉस केलात ना की तुम्हाला समोरच आहे ना गोल्ड सिनेमा दिसेल. गोल्ड सिनेमाच्या ना इकडे राईट समोरच्या साईडलाच तुम्हाला गोविंदजी केनी मार्ग आहे. तिथून सरळ गेलात ना की तुम्हाला स्वस्तात मस्त असं साडीचं शॉप बघायला मिळेल. हे बघा इथे आहे ना हे पुष्पम साडीचं शॉप आहे. यांच्याकडे तुम्हाला ना लग्नासाठी बस्त्यासाठी कलेक्शन बघायला मिळेल. तुमच्याकडे दोनशे पासून स्टार्ट आहेत का?
हो हो बरोबर ऐकलं तुम्ही. आपल्याकडे बस्त्यासाठी पण सर्व दोनशे पासून पूर्ण साड्या बघायला मिळतील तुम्हाला.
वाव, यांच्याकडे बघा दोनशे रुपये पासून.
ते पूर्ण रेंज तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. एक एक दोनशे तीनशे चारशे जसं घ्याल तशा रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळते.
अच्छा बघूया आपण नवीन कलेक्शन काय आले ते आतमध्ये जाऊन.
या दाखवतो या.
वाव, यांच्याकडे खरंच नवीन कलेक्शन आलेलं आहे. बघूया आपण त्यांनाच विचारूया एक एक कलेक्शन. कितीपासून स्टार्ट आहेत बोललात?
इकडे दोनशे पासून साड्या स्टार्टिंग आहे मॅम.
अच्छा बघूया आपण.
हे बघा, हे दोनशेची लिलन कॉटन म्हणून आहे, दोनशे रुपये फक्त बस्त्यासाठी दोनशे रुपये.
ह्या किती वाल्या आहेत? दोनशे. कोणता पॅटर्न आहे हे?
लिलन लिलन म्हणून आहे, linen cotton.
Linen pattern. Wow, बघा तुम्हाला हे लिनन मध्ये आहे ना फक्त दोनशे रुपयामध्ये हे पॅटर्न मिळेल.
ह्याच्यामध्ये आठ ते दहा डिझाईन मिळतील तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती, आठ ते दहा डिझाईन येतील सर्व ह्याच्यामध्ये.
किती? आठ ते दहा.
हां, दुसरं एक पॅटर्न हे दाखवतो.
हे कोणतं?
हे साऊथ ब्रॉकेट म्हणून आहे, दोनशे चाळीस रुपये फक्त, दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे पाहिजे तेवढे मिळतील, डिझाईन वगैरे पण मिळतील, वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईन्स येतील.
अच्छा, हे दोनशे चाळीसला आहे ना?
दोनशे चाळीस रुपये फक्त.
वाव, बघा फक्त टू फोर्टीलाच आहे. Dola silk. Wow,
plus with गोंडा प गोंडा पदर आहे, गोंडा पदर येईल.
अच्छा
हे तुम्हाला दोनशे नव्वद रुपये फक्त सेलमध्ये बस्त्यासाठी, दोनशे नव्वद रुपयामध्ये.
वाव, बघा हे फक्त दोनशे नव्वद रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सात ते आठ डिझाईन येतील तुम्हाला, वेगवेगळ्या पद्धतीच्या सात ते आठ डिझाईन मिळतील तुम्हाला, आठ डिझाईन येतील सर्व, कलर डिझाईन्स वगैरे पूर्ण.
अच्छा, सात ते आठ डिझाईन मिळतील.
आणि सिल्कचं मटेरियल आहे आणि with blouse piece, blouse piece.
अच्छा, with blouse piece. खरंच खूपच छान आहे बघा. आणि तुम्हाला याला असं हे पॅटर्न आहे.
मलाई सिल्क
प्रिंटेडमध्ये मलाई सिल्कमध्ये ही येणार तुम्हाला दोनशे पंचवीस रुपये फक्त.
दोनशे पंचवीस.
याच्यामध्ये तुम्हाला चंद्रकोर वगैरे डिझाईन वगैरे मिळतील तुम्हाला. याच्यामध्ये पण बऱ्याच डिझाईन येतील तुम्हाला.
हम्म हम्म. अच्छा,
हे पण विथ ब्लाऊज पीस.
ते चायना सिल्क.
हे चायना सिल्क म्हणून एक आहे, चायना सिल्क दोनशे पन्नास रुपये फक्त.
अच्छा, हे फक्त दोनशे पन्नासला.
हे पण बस्त्यासाठी तुम्हाला बस्त्यासाठी पाय तेवढे तुम्हाला डिझाईन कलर वगैरे पाय तेवढे मिळतील आणि खूप डिझाईन येतील याच्यामध्ये तुम्हाला. फक्त मी तुम्हाला व्हिडिओसाठी तुम्हाला फक्त दोन ते तीन डिझाईन दाखवतोय, बाकी याच्यात तुम्हाला बऱ्याच व्हेरायटी डिझाईन वगैरे मिळतील.
अच्छा, हे बस्त्यासाठी खरंच खूप छान कलेक्शन आहे ह्यांच्याकडे.
कपडा वगैरे पण आणि विथ ब्लाऊज पीस आहे पण, With blouse piece.
अच्छा, with blouse.
हे येणार कॅडबरी सिल्क म्हणून, Cadbury silk.
Cadbury silk.
त्याच्यामध्ये पण आठ ते दहा डिझाईन येतील तुम्हाला.
अच्छा,
हे येणार तुम्हाला तीनशे पंच्याण्णव रुपये.
हे बघा फक्त तीनशे पंच्याण्णव रुपयाची साडी आहे ही.
डिझाईन वगैरे पण ह्याच्यामध्ये पण मिळतील तुम्हाला तेवढ्याच सात ते आठ डिझाईन ह्याच्यामध्ये पण पाय तेवढ्या मिळतील तुम्हाला.
डिझाईन. अच्छा, चालेल.
बनारसी सिल्क म्हणून, बनारसी सिल्क
बनारसी सिल्क, हे पण खरंच देण्या घेण्यासाठी ना बस्त्यासाठी खरंच खूप छान कलेक्शन आहे.
हे पण द्या घ्यायला वगैरे खूप चालले आता खूप. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पंधरा ते वीस डिझाईन मिळतील तुम्हाला. हे येणार तुम्हाला फक्त तीनशे पन्नास रुपये.
ह्याच्यात पण किती? पंधरा ते वाव तीनशे पन्नास रुपये.
वीस डिझाईन मिळतील तीनशे पन्नास रुपये.
हे बघा, हे असं पॅटर्न आहे.
डोला हे साऊथमधले मटेरियल आहे, साऊथचं आयटम आहे.
अच्छा.
याच्यात थोडी रेंज बोलते तीनशे पंच्याण्णव रुपये फक्त तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
हे पण with blouse, with blouse contrast पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे येणार तुम्हाला तीनशे पंच्याण्णव रुपये फक्त.
अच्छा, हे बघा, हे तीनशे पंच्याण्णवचंच आहे.
पंच्याण्णव रुपयामध्ये पूर्ण डिझाईन्स वगैरे मिळतील याच्यात सुद्धा.
हम्म, हे कोणतं?
त्यानंतर नेक्स्ट आयटम ही एक आहे, हे पण बनारसमध्येच आहे मटेरियल.
हम्म हम्म हम्म.
हे येणार तुम्हाला चारशे पन्नास रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये सात ते आठ डिझाईन ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सात ते आठ डिझाईन ह्याच्यामध्ये पण मिळतील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये किती? सात ते आठ. अच्छा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला नथ पैठणी वगैरे हवं असेल तर नथ पैठणी येईल. नथ हा ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे मिळतील.
ह्याच्यात सेम मध्ये का? ही कितीला आहे?
ही येईल चारशे पन्नास रुपये, पन्नास रुपयामध्ये तुम्हाला.
चारशे पन्नास रुपये. बघा, फक्त चारशे पन्नासची साडी आहे
ह्याच्यामध्ये तुम्हाला विथ ब्लाऊज ते पण आणि
विथ ब्लाऊज. आणि ह्याच्यामध्ये काय बोला, नथ.
डि हा नथ वगैरे बऱ्याच डिझाईन येतील तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा.
हम्म हम्म हम्म.
नथ, चंद्रकोर वगैरे काय जे असेल त्या मिळतील डिझाईन समजा.
हम्म हम्म. बघू.
त्यानंतर एक ही एक आयटम येईल तुम्हाला नथमध्ये, ही येईल तुम्हाला चारशे नव्वद रुपये. नथ पैठणी, त्याला नथ पैठणी म्हणतात, चारशे नव्वदमध्ये.
वाव, साडी बघा फक्त चारशे नव्वद रुपयामध्ये. नथ पैठणी ना. ही बघा, ही साडी बघून वाटणारच नाही तुम्हाला की एवढ्या कमी प्राइस मध्ये आहे ती.
त्याच्यामध्ये याच्यामध्ये नथ पैठणी झाली, तर ही चंद्रकोर पैठणी झाली, त्यानंतर एक कस्तुरी पैठणी झाली.
अच्छा,
याच्यामध्ये अशा बऱ्याच डिझाईन येतील तुम्हाला.
वाव.
पूर्ण कलेक्शन पूर्ण बघायला मिळेल तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
खूप डिझाईन कलर वगैरे येतील तुम्हाला.
ही कोणती? कस्तुरी?
कस्तुरी पैठणी, कस्तुरी पैठणी आहे, ही चंद्रकोर पैठणी आहे, ती नथ पैठणी आहे.
ही कस्तुरी पैठणी साडी आहे. चंद्रकोर पैठणी, नथ पैठणी. बघा, हे सगळे ह्या साड्या कितीला आहेत ह्या?
हे चारशे नव्वद रुपये फक्त, नव्वद रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण डिझाईन कलर वगैरे पाहिजे तेवढ्या डिझाईन मिळतील याच्यात सुद्धा.
चारशे नव्वद रुपयालाच मिळतील फक्त. अच्छा, बघूया आपण आणखीन पुढे.
ओके, म्हणून एक येते डिझाईन,
हे बघा, ही सनफ्लॉवर डिझाईन आहे.
हे सनफ्लॉवरमध्ये डिझाईन वगैरे मिळेल तुम्हाला.
त्याच्यामध्ये कलर फक्त डिझाईन वेगवेगळे मिळतील, बारा ते तेरा कलर येतील तुम्हाला. ही येणार तुम्हाला चारशे पन्नास रुपयामध्ये फक्त, पन्नास रुपयामध्ये.
अच्छा, चारशे पन्नास रुपये. बघा आता लग्नाचं सीझन स्टार्ट झालेलं आहे, बस्त्यासाठी तुम्ही स्वतःच्या शॉपसाठी पण हे कलेक्शन घेऊन जाऊ शकता. कोणाला बिझनेस करायचा असेल तरी पण तुम्ही करू शकता.
त्याच्यानंतर एक लिलन कॉटन म्हणून येतं, लिलन कॉटन, ही पण सेम रेटमध्ये येईल तुम्हाला चारशे पन्नास रुपयामध्ये.
वाव.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दोन ते तीन डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन, फ्लावर, बुट्टी सर्व मिळेल तुम्हाला ह्याच्यात सुद्धा.
अच्छा, हे बघा हे पण. हम्म. हे काय बोललं?
सिल्क म्हणून साऊथचं मटेरियल आहे.
साऊथ. हम्म.
ही पण तुम्हाला फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये येणार तुम्हाला चारशे पन्नास रुपयामध्ये फक्त.
हे बघा, ही पण फक्त चारशे पन्नास रुपयाची साडी आहे. हम्म.
ही एक पॅटर्न आहे नवीन आलेली आहे, साऊथचीच आयटम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ही येणार तुम्हाला साडेपाचशे रुपयामध्ये, फक्त साडेपाचशे रुपयामध्ये.
वाव.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन, कलर वगैरे मिळतील तुम्हाला फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये. आणि कलर वगैरे पूर्ण पेस्टल कलर रेंज येतील तुम्हाला.
ही पण बघा फक्त. हां हां.
त्याचबरोबर ही पण एक आयटम त्याच रेंजमध्ये येणार. हे बघा, हे सर्व हे डिझाईन येतील सर्व तुम्हाला, पैठणी बॉर्डर येईल तुम्हाला. याच्यामध्ये पण पंधरा ते वीस कलर येतील तुम्हाला, वीस कलर.
पंधरा ते वीस कलर बघा ह्याच्यात पण तुम्हाला पंधरा ते वीस.
ही पण सेम रेंजमध्ये येणार पाचशे पन्नास रुपये फक्त, पाचशे पन्नास.
किती? अच्छा, ह्या सगळ्या पाचशे पन्नासच्या साड्या आहेत.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन मिळतील.
हम्म, हम्म. ही कोणती आहे?
हे बघा, एक नवीन आली आहे नथ पैठणी म्हणून, नथ नथ पैठणी ही येणार तुम्हाला फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये.
नथ पैठणी. वाव. हे बघा, ही फक्त पाचशे पन्नास मध्ये.
पूर्ण पाऊच पॅकिंग, ते पण पाऊच पॅकिंग, कोणाला लग्नाला वगैरे गिफ्ट देण्यासाठी वगैरे वस्तू छान, पूर्ण पाऊच पॅकिंगमध्ये येणार फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये.
वाव, बघा तुम्हाला असं विथ पाऊच मध्ये मिळतोय.
याच्यामध्ये पण कलर बघा, पाहिजे तेवढे कलर मिळतील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये काय?
याच्यामध्ये पण बारा ते तेरा कलर येतील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये पण बघा तुम्हाला बारा ते तेरा कलर मिळतील. आणि पॅकिंग बघा किती छान आहे एकदम.
कांजीवरम साऊथचं कांजीवरम आहे, कांजीवरम सिल्क येईल.
साऊथचं कांजीवरम.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन, चंद्रकोरची डिझाईन बघा, आता ही नवीन लेटेस्ट चालली आहे चंद्रकोर डिझाईन साऊथ कांजीवरममध्ये.
वाव. हा हा हा.
ही येईल तुम्हाला पाचशे नव्वद रुपये फक्त.
बघा, ही फक्त पाचशे नव्वदला साडी आहे.
पूर्ण डिझाईन वगैरे, पूर्ण फॅन्सी डिझाईन वगैरे, पूर्ण वेल बुट्टी वगैरे बुट्टी सर्व मिळेल तुम्हाला ह्याच्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे मिळतील ना?
हा डिझाईन वेगवेगळे मिळतील तुम्हाला फक्त पाचशे नव्वद रुपयामध्ये, पाचशे नव्वद रुपयामध्ये कांजीवरम
कोणत्या कोणत्या? अच्छा, फक्त पाचशे नव्वद रुपयामध्ये. आणि जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर?
मिळेल. ती पण तेवढी पण डिझाईन मिळतील तुम्हाला, क्वांटिटी पण स्टॉक पाहिजे तेवढा मिळेल.
आणि प्राईस?
पाचशे नव्वद रुपये फक्त.
अच्छा, जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तरी पण की कमी करत असाल?
हो हो, आपला सेल, आपला होलसेलचाच रेट आहे, त्या हिशोबानेच रेट ठेवलेला आहे, पाचशे नव्वद रुपये फक्त.
अच्छा, बघा एकदम कमी प्राईसमध्ये ह्या साडी बघायला मिळतील तुम्हाला. बघूया आपण आणखीन पुढे. हे कोणते?
ही पण तशीच साऊथ सिल्क म्हणून, साऊथ सिल्क म्हणून आहे.
साऊथ सिल्क.
हे पण आता नवीन लेटेस्टमध्ये आले. ह्याच्यामध्ये पण पाऊच पॅकिंग वगैरे, कलर पाहिजे तशी तुम्हाला डिझाईन वगैरे मिळतील तुम्हाला.
वाव. बघा तुम्ही अशा साड्या आहेत ना कुठे बघितल्याच नसेल, एवढं छान नवीन कलेक्शन आहे. आणि ह्यांच्याकडे नेहमी चेंज होत राहतं हे कलेक्शन.
हे कितीला आहे?
हे बघा, पूर्ण ही येणार तुम्हाला सहाशे नव्वद रुपये फक्त.
फक्त सहाशे नव्वदला साडी आहे. ही बघून वाटणार नाही.
हे बघा, आणि पूर्ण पाऊच पॅकिंग डिझाईन वगैरे बघा, पूर्ण पाऊच पॅकिंग वगैरे मस्त, द्यायला वगैरे कोणाला बस्त्यासाठी वगैरे पण मस्त आणि स्वतःसाठी वापरा, काही वस्तू खराब वगैरे होणार वस्तू नाही आहे.
वाव, हे बघा आणि कलर पण बघा किती छान आहेत एकदम.
कलर पण खूप मिळतील तुम्हाला अजून याच्यामध्ये. मी फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढेच कलर दाखवते, कलर तर बारा ते पंधरा कलर येतील ह्याच्यामध्ये सुद्धा.
अच्छा,
त्यानंतर एक लिलन म्हणून एक येते, ऑफिस वेअर वगैरेसाठी मस्त फॅन्सी आयटम आहे. त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे पाहिजे तेवढे मिळतील. फक्त सहाशे पंच्याण्णव रुपये फक्त रेट आहे याचा.
हे बघा, ही फक्त सहाशे पंच्याण्णव.
हे बघा, पंच्याण्णव रुपयेमध्ये लिलनचं पॅटर्न आहे. लिलनची वस्तू डिझाईन वगैरे आणि पूर्ण वॉशेबल वस्तू आहे, घरी धुवा, पूर्ण गॅरंटेड मटेरियल वगैरे. असंच ऑफिस वेअरसाठी कलकत्ता कॉटन येईल तुम्हाला. हे तुम्हाला आठशे पन्नासपासून स्टार्टिंग रेंज येणार. आठशे पन्नास, नऊशे पन्नास, एक हजार पन्नास जशी मग घेईल तशी रेंज मिळेल तुम्हाला.
अच्छा,
याच्यामध्ये व्हेरायटी डिझाईन वगैरे वेगवेगळ्या मिळतील तुम्हाला.
बघा तुम्हाला ह्याच्यात पण भरपूर डिझाईन मिळतील, वेगवेगळे कलर पण मिळतील.
पूर्ण कलेक्शन वगैरे बरेच मिळेल याच्यामध्ये तुम्हाला.
हे कितीला बोलला तर?
कॉटन आठशे पन्नासपासून स्टार्टिंग रेंज येणार.
अच्छा,
आठशे पन्नास, नऊशे पन्नास, एक हजार पन्नास जशी घ्याल तशी तशी रेंजमध्ये मिळतील तुम्हाला व्हेरायटी याच्यामध्ये सुद्धा.
चालेल.
बघा, एक बनारसी सिल्क म्हणून एक इथे नऊशे पन्नास रुपयामध्ये फक्त. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बऱ्याच डिझाईन मिळतील.
नऊशे, ही नऊशे किती?
क्वांटिटी ही नऊशे पन्नास रुपये फक्त तुम्हाला.
वाव, बघा ही फक्त नऊशे पन्नासची साडी आहे.
नऊशे पन्नासमध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे हे मी फक्त व्हिडिओसाठी तुम्हाला फक्त एक डिझाईन दाखवतो, ह्याच्यामध्ये बऱ्याच डिझाईन मिळतील तुम्हाला. कलर वगैरे पण सुंदर आहे, सगळे फ्रेश कलर येतील सगळे. कलर रेंज पूर्ण पदर वगैरे बघून घ्यायचा, पूर्ण डिझाईन पदर सूत पण फॅन्सी आहे पूर्ण एकदम.
बघा ही बघून वाटणारच नाही तुम्हाला ही नऊशे.
नेसायला वगैरे पण लाईट वेट आणि दिसायला पण एकदम हलकी फुलकी साडी येणार एकदम.
वाव,
पदर पण भरलेला येणार, ब्लाऊज पण बुट्टीचा येणार.
बघा ही बघून,
बघा, पूर्ण भरगच्च बुट्टीचा ब्लाऊज दिलेला आहे. बुट्टीचा ब्लाऊज येईल पूर्ण फॅन्सी आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे, लास्टपर्यंत बुट्टी येईल संपूर्ण भरगच्च डिझाईन.
हे बघा असा हा ब्लाऊज येणार. वाव, पदर पण बघा आणि घालायला पण एकदम इझी आहे, लाईट वेट आहे.
नेसायला पण एकदम लाईट वेट साडी, हलकी फुलकी साडी येणार एकदम पूर्ण.
हे कितीला बोलला? नऊशे, फक्त नऊशे पन्नासची साडी आहे.
नऊशे पन्नास रुपये फक्त.
बघून वाटणारच नाही तुम्हाला की ही नऊशे पन्नासची आहे.
पूर्ण पदर विथ ब्लाऊज पीस आणि होम वॉशेबल वस्तू. बनारसची डोसा फुल म्हणून एक ते वस्तू ही येणार तुम्हाला नऊशे पंच्याण्णव रुपये फक्त. याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या मिळतील, कलर मिळतील, दहा ते पंधरा कलर येतील एका डिझाईनमध्ये, एवढ्या डिझाईन मिळतील तुम्हाला. फक्त व्हिडिओसाठी मी तुम्हाला फक्त दोन तीन डिझाईन दाखवले आहेत, बाकी ज्या डिझाईन खूप मिळतील तुम्हाला पाहिजे तेवढ्या.
वा, ही कोणती?
बनारस सिल्क, हे बघा, हे बनारसी सिल्क म्हणून येतील पॅटर्न.
बनारस सिल्क.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वगैरे कलर वगैरे मिळतील. ही येईल तुम्हाला बाराशे पन्नास रुपये फक्त. त्याच्यामध्ये माझ्याकडे प्लेन सुद्धा मिळेल तुम्हाला, जर बुट्टी नको असेल तर प्लेन सुद्धा आहे. प्लेन येईल तुम्हाला नऊशे रुपये फक्त. त्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील, ह्याच्यामध्ये पण कलर मिळतील तुम्हाला.
आणि बस्त्यासाठी बघा नऊवारी पण मिळेल तुम्हाला. नऊवारी येईल तुम्हाला,
नऊवारी काय?
नऊवारी येईल तुम्हाला तीनशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग रेंज येणार. बस्त्यासाठी आयरासाठी वगैरे जे आपण द्याया घ्यायला घेतो त्या साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज येणार. ही बघा आता ही साडेतीनशे रुपयाची रेंज दाखवली. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण बुट्टी येणार तुम्हाला, प्लेन साडी येणार नाही, बुट्टीवाली पूर्ण नऊवार बुट्टीमध्ये येणार. त्यानंतर येणार तुम्हाला पाचशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर येईल तुम्हाला साडेचारशे, साडेपाचशे, जशा घ्याल तशा रेंजमध्ये व्हरायटी मिळतील तुम्हाला.
अच्छा.
मी तुम्हाला फक्त सॅम्पलसाठी दाखवलेले आहेत. हे बघा ही येईल तुम्हाला सहाशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर पैठणीमध्ये येईल तुम्हाला सातशे पंच्याण्णव रुपये पैठणी बॉर्डर. हे नऊवारीचं पॅटर्न आहे. ह्याच्यात तुम्हाला दहावारीसुद्धा मिळेल तुम्हाला.
अच्छा, दहावारी पण आहे.
दहावारीचं सुद्धा माझ्याकडे कलेक्शन पाहिजे तेवढं मिळेल तुम्हाला. दहावारीमध्ये दहावारीमध्ये तुम्हाला मी एक एक बघा, हे मदुराई सिल्कमध्ये येणार तुम्हाला रिच पल्लू दहावारी. ही ही दहावारी रिच पल्लू आहे. त्यानंतर कोइंबतूर सिल्क म्हणून एक येईल, ही पण दहावारी आहे. हे साटिन सिल्क म्हणून येईल दहावारी.
हम्म.
हे नथ पैठणी म्हणून एक आले दहावारी. त्यानंतर पैठणीमध्ये आहे, ही पण येईल दहावारी. नंतर एक बनारसी सिल्क म्हणून येईल, ह्याच्यामध्ये पण दहावारी. हे सगळे दहावारीचे पॅटर्न्स येतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे मिळतील तुम्हाला प्रत्येक बघायला.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला तेराशे पंच्याण्णवपासून स्टार्टिंग रेंज येणार ते अठ्ठावीसशे पर्यंत तुम्हाला रेंज मिळेल माझ्याकडे. आणि प्रत्येकात कलर वगैरे मिळतील. त्याच्यामध्ये बस्त्यासाठी सुद्धा मला आपल्या मुली नवरी मुलीसाठी सुद्धा मला पिवळी पिवळीमध्ये कॉम्बिनेशन कलर वगैरे मिळतील वेगवेगळे बघायला तुम्हाला.
अच्छा, बघूया आपण पुढे.
सिल्कमध्ये येते नथ पैठणी म्हणून आहे बघा, नथ पैठणी पूर्ण पदर वगैरे भरलेला विथ ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट पदर. याच्यामध्ये कलर वगैरे मिळतील तुम्हाला बघा, पूर्ण कलर रेंज बघायला मिळेल.
हे बघा, ही नथ पैठणीमध्ये आहे.
पूर्ण फॅन्सी डिझाईन वगैरे कलर वगैरे आहे.
ह्याच्यामध्ये एवढे कलर मिळतील.
ही येणार तुम्हाला अठराशे पन्नास रुपये फक्त, अठराशे पन्नास रुपये, अठराशे पन्नास रुपये.
वाव, किती बोललात? फक्त अठराशे पन्नास मध्येच आहे.
हां,
एवढे पॅटर्न आहे, हे कलर आहे त्याच्यामध्ये एवढे.
पूर्ण ह्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मला तुमच्या मला तुम हे बाराशे पन्नासपासून तुम्हाला रेंज बघायला मिळेल.
बाराशे पन्नास पासून.
बाराशे पन्नासपासून तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला. म्हणून नवीन मटेरियल आलेले आहे जिमिटू सिल्क, जिमिटू सिल्कमध्ये ह्याच्यामध्ये माझ्याकडे आठशे पंच्याण्णवपासून स्टार्टिंग रेंज येणार.
कोणते? जिमिटू सिल्क. हम्म, हम्म.
ही आठशे पंच्याण्णवची आहे, आठशे पंच्याण्णवपासून स्टार्टिंग, मग जसं पुढे घ्याल तशी रेंजमध्ये आठशे पंच्याण्णव ते पंधराशेपर्यंत रेंजमध्ये मिळतील.
अच्छा,
त्यानंतर ही पण एक येईल त्यामध्येच, ही येईल बाराशे पन्नास रुपये.
वाव,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण कलर रेंज वगैरे बघायला मिळतील.
हे फक्त बाराशे पन्नास.
हे बाराशे पन्नास, ही आठशे पंच्याण्णव, याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी मिळतील आणि बऱ्याच व्हरायटी म्हणजे डिझाईन वगैरे बघायला मिळतील. रेंज बाराशे पन्नास, नऊशे पन्नास, जसं घ्याल तसे पुढचे पुढचे रेंज चालू होतील.
हम्म, हम्म, हम्म.
शालूमध्ये पण माझ्याकडे कमीत कमी स्टार्टिंग रेंज येईल तुम्हाला. हे शालूमध्ये अठ्ठावीसशे पन्नास पासून स्टार्टिंग रेंज येणार, अठ्ठावीसशे पन्नास रुपये फक्त.
हे कितीला आहे? अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, बत्तीसशे पन्नास. त्यानंतर हे हे त्याच्यामध्ये चिरोस्की डायमंड घेणार, ही पण सेम रेंजमध्ये येईल तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नास रुपयामध्ये फक्त.
अच्छा,
पूर्ण हेवी डायमंड केलेले आहे अठ्ठावीसशे पन्नास रुपयामध्ये फक्त.
ही पण अठ्ठावीसशे पन्नास.
याच्यामध्ये पण तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नास, तीन हजार, साडेचार हजार, साडेपाच हजार अशा रेंजमध्ये बऱ्याच व्हरायटी मिळतील तुम्हाला.
वाव
त्यानंतर बुट्टीमध्ये पाहिजे तर बुट्टीमध्ये पण येईल तुम्हाला, प्लेन बुट्टीमध्ये येईल तुम्हाला ही साडेचार हजारामध्ये ही पण येईल, चार हजार पाचशेमध्ये ही पण तुम्हाला वस्तू मिळेल. प्लेन फक्त बुट्टी येणार चार चार हजार पाचशे रुपये फक्त.
वाव, ही किती? चार हजार पाचशे.
त्यानंतर चिरोस्की डायमंड हेवीमध्ये घेणार, ही येईल तुम्हाला पाच हजार आठशे पन्नास. हे शालूचं कलेक्शन बरंच मिळेल माझ्याकडे तुम्हाला, बऱ्याच व्हरायटी मिळतील शालूमध्ये. त्याच्यामध्ये बुट्टी, वेल, जाल बऱ्याच व्हरायटी मिळतील. विदाउट प्लेन झिरोस्की डायमंड नको असेल तर प्लेनमध्ये हवं असेल तरी मिळेल तुम्हाला व्हरायटी.
वाव, ह्या बघा साड्या हेवी कलेक्शन मध्ये. आपण एक एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे चिरोस्की डायमंड म्हणून येईल नथ पैठणी चार हजार तीनशे पन्नास रुपये फक्त.
ही कितीला आहे ही साडी? ही बघा, ही फक्त चार हजार तीनशे पन्नास ची साडी आहे.
पन्नास नथमध्ये येणार.
वाव, ही बघूया आपण आता.
त्यानंतर एक साऊथचा आयटम आहे चार हजार आठशे पन्नास, चार हजार आठशे पन्नास रुपये फक्त, पन्नास रुपयामध्ये.
ही कितीला? चार हजार आठशे पन्नास लाच आहे. साडी बघा किती छान आहे एकदम. वाव. आणि आता ही आणखीन एक बघूया.
त्यानंतर ही एक येईल पेस्टल कलरमध्ये येईल चार हजार तीनशे पन्नास रुपये फक्त, तीनशे पन्नास रुपयामध्ये पूर्ण पेस्टल कलर येतील याच्यामध्ये, टोटल पूर्ण pastel colour plus Swarovski diamond work येईल.
चार हजार. वाव वाव, साडी बघा किती मस्त आहे एकदम.
त्यानंतर एक फॅन्सी म्हणून एक येईल पाच हजार तीनशे पन्नास रुपये, पाच हजार तीनशे पन्नास रुपये फक्त, पन्नास रुपयामध्ये पूर्ण जाल वर्क येईल.
ही कोणती आहे? ही पाच हजार तीनशे पन्नास.
ह्याच्यामध्ये पण बुट्टी बुट्टी सर्व वेगवेगळ्या डिझाईन मिळतील तुम्हाला पूर्ण बघायला.
अच्छा,
येतील सगळे. हे पैठणीमध्ये आहेत बघा.
बघा आमच्याकडे लग्नासाठी पण लग्नासाठी पण सफेद साड्या वगैरे मिळतील तुम्हाला.
रिक्षा कलरमध्ये पण मिळेल ग्रीनमध्ये.
बघा ह्यांच्याकडे ना कोणाला जर व्हाईट साडी पाहिजे असेल ना लग्नासाठी तर ती साडी सुद्धा तुम्हाला ह्यांच्याकडे मिळते.
हा पण बघा,
तर हे
कितीपासून येते हा?
ही किती वाली आहे?
सोळाशे पंच्याण्णव पासून स्टार्टिंग रेंज येणार तुम्हाला,
सोळाशे पंच्याण्णव.
ही येणार तुम्हाला बावीसशे
पंच्याण्णव पासून स्टार्टिंग
सोळाशे पंच्याण्णव
पन्नासच्या रेंजमध्ये.
दोन कलर आहेत काय?
ते पंचवीसशे
पासून स्टार्ट आहे.
हा फिरता कलर आहे, म्हणजे क्रॉस कलर
अडीच तीन हजारापर्यंत येतील.
आणि ह्याच्यापेक्षा हेवी पाहिजे तर ह्याच्यापेक्षा हेवी सुद्धा मिळते.
येतो ना असा कलर आहे. हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल.
हा ब्लाऊज.
त्यानंतर हळदीसाठी पण मिळतील तुम्हाला पिवळ्या
हा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
हे बघा हळदीसाठी पण
साड्या.
हा पदर आहे.
ही वेगळीच
कलेक्शन खूप छान आहे एकदम, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये डिझाईन पण आहे, दाखवतो.
हा कलर काढा. दाखवा.
हे हळदीसाठी
हो हो दाखवतो.
हे बघा ह्या अशा हळदीसाठी येतील.
वर्क पाहिजे तर वर्कमध्ये पण आहे.
हळदीसाठी ही कितीला साडी आहे?
बाराशे पन्नास रुपये फक्त, पन्नास.
बघा फक्त बाराशे बाराशे पन्नास रुपयाला साडी आहे. आणि प्राइसच्या मानाने ना ही साडी खरंच खूप छान आहे. कोणाला जर पाहिजे असेल ना तर नक्की इकडे येऊन व्हिजिट करा. यांच्याकडे साड्याचे कलेक्शन तुम्हाला भरपूर बघायला मिळतील आणि ते पण एकदम कमी प्राइसमध्ये.
त्याच्यामध्ये चंद बघा चंद्रकोर पण आहे याच्यामध्ये, ही पण मिळेल तुम्हाला तेराशे पंच्याण्णव.
चंद्रकोरमध्ये सुद्धा मिळेल. चंद्रकोरचे कितीला आहे?
पंच्याण्णव रुपये फक्त, पंच्याण्णव रुपये.
तेराशे बघा, ही पण फक्त तेराशे पंच्याण्णवची साडी आहे. बघून वाटणार नाही की ही तेराशे पंच्याण्णवची आहे आणि खरंच खूप छान कलेक्शन आहे. म्हणजे तुम्हाला सेल्फमध्ये पाहिजे तर सेल्फमध्ये सुद्धा मिळेल, कॉन्ट्रास्टमध्ये मध्ये पाहिजे तर कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा मिळतील साड्या इथे. आणि कोणाला जर आवडत असेल कलेक्शन तर नक्की इकडे येऊन व्हिजिट करा ह्यांच्या शॉपला. खरंच खूप कमी प्राइसमध्ये छान साड्या बघायला मिळतील तुम्हाला.
अशा टाईपमध्ये ग्रीन सेटमध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना तर अशामध्ये पण आहे
खरंच यांच्याकडे ना हे साडीचे कलेक्शन खूप छान आहे. कोणाला पाहिजे असेल ना तर नक्की इकडे येऊन यांच्या शॉपला व्हिजिट करा.
किंवा अशामध्ये पण तुम्हाला डिझाईन भेटेल वेगवेगळे. ही अठ्ठावीसशे पन्नासची रेंजमध्ये आहे.
आणि तुम्हाला यांच्या ह्या शॉपचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
ह्याच्यामध्ये पण डिझाईन आहे. ह्याच्यात कलर टाकू,
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कलर देतो.
तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.
तिला एकदम ती फक्त काटवर.